नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GKwaliMadam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi Mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, I C D S योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्यान्वित होते? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए आरोग्य मंत्रालय, बी महिला व बाल विकास मंत्रालय, सी शिक्षण मंत्रालय, डी ग्राम विकास मंत्रालय. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिला व बाल विकास मंत्रालय. I C D S योजना महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत कार्यान्वित होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, anganwadi सेविका कोणत्या वयोगटातील मुलांवर लक्ष ठेवते? ऑप्शन आहे ए झिरो ते तीन वर्ष, बी तीन ते सहा वर्ष, सी झिरो ते सहा वर्ष, डी सहा ते दहा वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी झिरो ते सहा वर्ष. anganwadi सेविका झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुलांवर लक्ष ठेवते. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन, राष्ट्रीय पोषण अभियान कधी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए दोन हजार चौदा, बी दोन हजार सोळा, सी दोन हजार अठरा, डी दोन हजार वीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार अठरा. राष्ट्रीय पोषण अभियान दोन हजार अठरामध्ये सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार, I C D S योजनेचा मुख्य उद्देश कोणता आहे? ऑप्शन आहे ए महिला सक्षमीकरण, बी मुलांचा सर्वांगीण विकास, सी वृद्धांचे आरोग्य, डी आर्थिक मदत देणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुलांचा सर्वांगीण विकास. I C D S योजनेचा मुख्य उद्देश आहे मुलांचा सर्वांगीण विकास. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पाच, anganwadi केंद्रात मुलांना कोणते सेवा पुरविल्या जातात? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी पूरक पोषण, सी आरोग्य तपासणी, डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. anganwadi केंद्रात मुलांना शिक्षण, पूरक पोषण, आरोग्य तपासणी या सर्व सेवा पुरविल्या जातात. त्यामुळे आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा. बालकांचे सर्वांगीण विकासासाठी I C D S योजनेत कोणते घटक आहेत? ऑप्शन आहे ए पूरक पोषण, बी आरोग्य तपासणी, सी शिक्षण व आरोग्य शिक्षण, डी वरील सर्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी I C D S योजनेत पूरक पोषण, आरोग्य तपासणी, शिक्षण व आरोग्य हे सर्व घटक आहेत. त्यामुळे आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. कुपोषण कोणत्या मुख्य घटकाच्या कमतरतेमुळे होते? ऑप्शन आहे ए लोह, बी प्रथिने, सी पाणी, डी मीठ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रथिने. कुपोषण प्रथिने या मुख्य घटकाच्या कमतरतेमुळे होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये माझ्यासोबत उत्तर देण्याचा प्रयत्न करा. गर्भवती महिला आणि स्तनपान करणाऱ्या मातांसाठी I C D S कशा सेवा देते? ऑप्शन आहे ए नोकरी, बी गृहउद्योग, सी पूरक पोषण आरोग्य तपासणी सल्ला, डी आर्थिक कर्ज. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पूरक पोषण आरोग्य तपासणी सल्ला. गर्भवती महिला आणि स्तनपान करणाऱ्या मातांसाठी I C D S पूरक पोषण, आरोग्य तपासणी आणि सल्ला या सेवा देते. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक नऊ. I C D S योजनेत डी म्हणजे काय? ऑप्शन आहे A development, B delivery, C design, D diet. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A development. I C D S योजनेत डी म्हणजे डेव्हलपमेंट. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. मिशन पोषण टू पॉईंट झिरो कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए दोन हजार एकोणवीस, बी दोन हजार वीस, सी दोन हजार एकवीस, डी दोन हजार बावीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार एकवीस. मिशन पोषण टू पॉईंट झिरो दोन हजार एकवीस या वर्षी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा.
anganwadi सेविकेचे किमान शैक्षणिक पात्रता काय असते? ऑप्शन आहे ए पाचवी पास, बी आठवी पास, सी दहावी पास, डी पदवीधर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दहावी पास. anganwadi सेविकेचे किमान शैक्षणिक पात्रता दहावी पास इतकी असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा. कुपोषण कमी करण्यासाठी सरकारने कोणता कार्यक्रम सुरू केला आहे? ऑप्शन आहे ए आयुष्मान भारत, बी पोषण अभियान, सी स्टार्टअप इंडिया, डी बेटी बचाव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण अभियान. कुपोषण कमी करण्यासाठी सरकारने पोषण अभियान हा कार्यक्रम सुरू केला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. I C D S अंतर्गत कोणत्या वयोगटातील मुलांना सेवा दिली जाते? ऑप्शन आहे ए झिरो ते तीन वर्षे, बी झिरो ते सहा वर्षे, सी तीन ते सहा वर्षे, डी सहा ते दहा वर्षे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी झिरो ते सहा वर्षे. I C D S अंतर्गत झिरो ते सहा वर्ष या वयोगटातील मुलांना सेवा दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. anganwadi केंद्रावर दररोज काय सेवा दिली जाते? ऑप्शन आहे ए पोषण आहार, बी शाळा शिक्षण, सी औषधे विक्री, डी आरोग्य विमा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पोषण आहार. anganwadi केंद्रावर दररोज पोषण आहार ही सेवा दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंधरा. सेविका व मदतनीस यांचा भरती अधिकार कोणाकडे असतो? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी ग्रामसेवक, C C D P O, D sarpanch. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C C D P O. सेविका व मदतनीस यांचा भरती अधिकार सी डी पी ओ यांच्याकडे असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. शिशु मृत्यू दर कमी करण्यासाठी कोणती सेवा महत्त्वाची आहे? ऑप्शन आहे ए प्राथमिक शिक्षण, बी जन्मपूर्व व जन्मानंतरची देखभाल, सी पोलीस प्रशिक्षण, डी रोजगार हमी योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जन्मपूर्व व जन्मानंतरची देखभाल. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सतरा.
कुपोषण ओळखण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाते? ऑप्शन आहे A B M I, B वजन व उंची प्रमाण, सी रक्तदाब मोजणी, डी तापमापन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वजन व उंची प्रमाण. कुपोषण ओळखण्यासाठी वजन व उंची प्रमाण ही पद्धत वापरली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. anganwadi सेविका कशासाठी जबाबदार असते? ऑप्शन आहे ए मुलांचे संगोपन, बी पूरक पोषण आहार वाटप, सी टीकाकरण व आरोग्य तपासणी, डी वरील सर्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. anganwadi सेविका मुलांचे संगोपन, पूरक पोषण आहार वाटप, टीकाकरण व आरोग्य तपासणी या सर्वांसाठी जबाबदार असते. त्यामुळे आपले उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. I C D S योजनेत सी या अक्षराचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहे A community, B child, C care, D centre. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B child. I C D S योजनेत सी या अक्षराचा अर्थ चाइल्ड असा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. एक anganwadi कार्यकर्तीला किती लोकसंख्येसाठी नियुक्त केले जाते? ऑप्शन आहे ए शंभर, बी दोनशे, सी हजार, डी पाचशे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हजार. एक anganwadi कार्यकर्तीला एक हजार लोकसंख्येसाठी नियुक्त केलं जातं. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक एकवीस. P M M V Y योजना कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए बालक, बी वृद्ध, सी गरोदर महिला, डी अपंग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गरोदर महिला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत चला, शेअर करत चला, कॉमेंट करत चला. गर्भवती महिलेला कोणता पोषक घटक अधिक आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए झिंक, बी प्रथिने, सी सोडियम, डी कॅफिन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रथिने. गर्भवती महिलेला प्रथिने हा घटक अधिक आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस.
पोषण आहारात प्रथिनांचा प्रमुख स्रोत कोणता आहे? ऑप्शन आहे ए साखर, बी तेल, सी डाळी, डी मीठ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डाळी. पोषण आहारात प्रथिनांचा डाळी हा प्रमुख स्रोत आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस. कुपोषित बालकांसाठी कोणती योजना प्रभावी आहे? ऑप्शन आहे ए उज्ज्वला योजना, बी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, सी पोषण अभियान, डी प्रधानमंत्री आवास योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पोषण अभियान. कुपोषित बालकांसाठी पोषण अभियान ही योजना प्रभावी आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस. anganwadi वर्कर ही कोणत्या प्रकारची कर्मचारी आहे? ऑप्शन आहे ए कायम सरकारी कर्मचारी, बी स्वयंसेवक कर्मचारी, सी शिक्षिका, डी डॉक्टर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्वयंसेवक कर्मचारी. anganwadi वर्कर ही स्वयंसेवक कर्मचारी आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.